आणि ते प्रेम असं करतात की समोरच्या पैलवानाला देखील कळत कळत नाही की मी चीत झालो की नाही ते. त्याला घरी गेल्यानंतर कळते, अरे माझ्या पाठीला माती टेकली. म्हणजे इतकं भारी प्रेम करतात. मी दीड वर्षापासून त्यांच्या सोबत आहे. हळूहळू हळू साहेब तुमच्याकडून सगळे गुण शिकायला लागलो. पण मी त्या आपल्या जत्रेमध्ये असते ना गावाकडं, त्या जत्रेमध्ये नारळाचा टिल्लू पैलवान असते आणि एक हजाराचा पैलवान असते, हजाराचा रुपयाला. तर तुम्ही हजाराच्या रुपयाले पैलवान आहे तर मी नारळाचा टिल्लू पैलवान आहे. त्यामुळे मला अजून हजाराचा पैलवान व्हायला थोडासा वेळ आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही प्रेम करीत करीत लोकांना चित करीत राहावे अशी मी ईश्वराला प्रार्थना करतो. आणि एक मित्र आमचा संदीप पाठक माजलगावचा, मी देखील बीडच्या आंबेजोगाईमध्ये शिकलो एमबीबीएस ला एमडी ला असताना. भलतं चांगलं त्याने पदर बिदर घेतला तर कुंकू नव्हतं, पण मला वाटतं गुलाल गुलाल होता, त्याच्यामुळे एकदम जमलं बरोबर तुला. बारामतीच्या वारीत असताना त्या संदीपला निरोप आला आणि इतका चतुर आहे तो की त्याने बरोबर अशोकरावाकडे बघितलं. तर काय गरज नव्हती साहेबाकडे बघायची, समोर बघायचं ना. म्हणजे बारामती तो निरोप आला म्हणून तीन तीनदा आमच्या साहेबाकडे बघायला लागला. एवढं बघायची काय गरज होती? अरे ते दोघं एकमेकावर प्रेमच करतात. आता सांगितलं ना तुम्हाला, राजकारणात प्रेम करीत करीत चित करून टाकते. मोर्चाला कळत देखील नाही कसं चित केलं काय नाही ते. अत्यंत गोड बोलतात अशोकरावजी, पाठीवून हात फिरवितात. आणि एखाद्याचं जर समजा तिकीट कटलेलं असलं ते हेलिपॅड मधून उतरल्यानंतर, आता त्याला तिकीट कटलेलं नसते, म्हणजे तिकीट कटलेलं तर असते पण जाहीर तर झालेलं नसते. समजायचं त्याच्या पाठीवून हात फिरवून सगळ्या लोकांमध्ये गोल फिरवायले समजा चव्हाण साहेब त्याला, तर समजायचं की याचं तिकीट कटलंय. याला म्हणते राजकारण. समोरच्याला वाटते माझं तिकीट लागलं म्हणून साहेबांना खांद्यावर हात ठेवला आणि हेलिकॉप्टरच्या भोवताल फिरला. अरे तुझं तिकीट कटलंय म्हणून तुला भोवताल फिरवायला लागले. याला म्हणतात राजकारण. त्यामुळे खरं तर आज संदीप पाठकजी तुम्ही आज आभार व्यक्त करायला पाहिजे. राजकारणातले संस्कार ज्यांच्याकडून शिकावेत असे माननीय मुरब्बी चाणक्य मुत्सदी असे अशोकरावजी आणि आमचे ऋषितुल्य हरिभाऊजी बागडे जे व्यासपीठावर उपस्थित आहेत, त्यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला म्हणजे तुम्ही पाचही जणांना आज तुमच्या जीवनातली एक सगळ्यात मोठी आज पर्वणी आहे असं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
तो म्हणजे आमचे अजित भाऊ गोपछडे, सगळ्यात मोठे कलावंत तेच आहेत आजच्या व्यासपीठावर.
म्हणजे त्यांनी नेमकं कोणाला मारलं ह्याच्यामध्ये, म्हणजे भाषणामध्ये, ते मलाही कळलं नाही. असं गोड बोलत बोलत कार्यक्रम करून टाकला त्यांनी. म्हणजे मी काही त्यांना शिकवलेलं नाही आहे, पण राज्यसभेमध्ये आम्ही दोघंही आहोत. ते कधी घुसतात कुठे आणि काय करून घेतात हरकत नाही, परंतु चांगलं काम ते करत आहे त्याची मला जाणीव आहे. एक उत्कृष्ट माझा सहकारी म्हणून मी त्यांना पाहतो. त्यांची पहिलीच टर्म आहे. मला राजकीय क्षेत्रामध्ये जवळपास आज चाळीस पंचे पन्नास वर्षापेक्षा जास्त कालावधी गेलेला आहे, पण असा खासदार म्हणजे असं होणे नाही हे मला सांगितलं पाहिजे. त्यांनी तारीफ करता करता काय बोलून गेले मलाही समजलं नाही, पण मला हे सांगितलं पाहिजे आमच्या गोपछडे साहेबांना, गोपछडे साहेब मी खांद्यावर हात घालून कसा मारत नाही, मी कधी कोणाला खांद्यावर हात घालून कधी मारत नाही, सवय पण माझी नाही. पटलं तर ठीक आहे, नाही पटलं तर चालत जातं. मी काही फार कोणाच्या मागे लागायची मला गरज नाही, पण कोणी फार अंगावर आलं तर सोडत नाही, हे मला सांगितलं. परंतु मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की तुम्ही ज्या पद्धतीने काम करत आहात, खूप तुमची वाचन चांगलं आहे, सभागृहातले परफॉर्मन्स चांगला आहे, तुम्ही चांगलं काम करत राहाल आणि भाजपाचे एक माझे चांगले सहकारी म्हणून तुम्ही खासदार या नात्याने उत्कृष्टपणे काम करत आहात. तुमच्या आम्ही आभारी आहे. स्तुती सुमन जरी तुम्ही वेल्ले असले त्यात सुद्धा थोडी अतिशयोक्ती झालेली आहे. मी तेवढा काही अजून भरपूर शिकायचं आहे मला सुद्धा या राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, आणि भाजपमध्ये तर भरपूर शिकायचं आहे मला. त्या, त्यामुळे मला गैर काही नाही आहे, परंतु मी जवळ नवीन जरी असलो तरी या पक्षातले प्रोटोकॉल, या पक्षातल्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्णत्व जे जे स्वीकारलेलं आहे, जे व्रत मी स्वीकारलं आहे ते शंभर टक्के यशस्वी केल्याशिवाय मी राहणार नाही, ते मला या निमित्ताने मुद्दाम सांगायचं आहे. त्यामुळे.